नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपण पुन्हा एकदा आलो रॉड फिशिंग करायला आणि जाली पालवायला. तर आता आपण आलो, सकाळचे वाजले सहा, सहा ते साडेसहा वाजलेत. तर मोठे अँगलर बघा आपले चालत आहेत मस्त आहे फर्स्ट क्लास. तर आज आपण ट्रॉलिंग, तर मित्रांनो आपण आता ट्रॉलिंग करणार आहोत. तर ट्रॉलिंगसाठी तुम्ही बघू शकता रेड अँड व्हाईट आता यूज करणार आहोत. तर आता बघूया रेड अँड व्हाईटला आपल्याला काय लागतं ट्रॉलिंगला.
ये आता काय जवळ.
आणि ट्रॉलिंग चालू आहे, बघूया आता ट्रॉलिंगला काय लागते की नाही. थोडी बा- हा तर मित्रांनो आता आपण जाली पालायला सुरुवात करत आहोत. तर तुम्ही बघू शकता जाली जाली पालवणार. बघूया आता जाळ्याला काय भेटते, ट्रॉलिंगला काय आपल्याला भेटला नाही.
हम्म, हे आता तर.
बाजू बाजू. चल, चल. मला येतं होतं, हे आता. तर आपला बहुतेक जाला पालून झालाय. तर जाल्यात आपल्याला काय मोठा मावरा धावला नाही. तर आता आपण जाणार आहोत वावडी पालवायला.
बरोबर ठीक आहे.
पोरा व्हायचं थांबा देऊ मार. दोन दोन काटे रे. करते बरं बरोबर ते बरं जावा आता.
तो हा भरायला तर वाट लागेल उशीर.
औषध
हा पाला नाही तो बाटा.
डबल बोलतो.
दोन्ही डबल बॉल
मला तूच बोल ना.
Hello everyone, welcome guys. याला उलटा
तू भसकी ठेव रे. बोईट दाखव त्याला, जवळ मारे जवळ दाखव, जिता ते पण दाखव. हा जिंदा मार.
थांब थांब.
गण्या का कोण का दिसणार तो रे गावाकडून.
मा
हम्म दिसणार त्याला.
लाव लाव असं नाही गाडी.
हम्म.
नाही
सुरुवात हे नाही रांड्यानी. सोड सोड सोड. ओय पकड दे यातली.
टाक. तर आपल्या ह्याला लावायला लागतो, त्या गळा लावला तो ते काल झाला आणि आता गळा आणला. कांदा बनवलाय सध्या गाणे बिगा.
मग मरू कसं?
चल, बस.